नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. परिस्थिती अशी आहे, पाऊस उघडला आहे, रानं जाम झाले, पाणी द्यायचं का नाही आणि वापसा आपल्याला कसा आणावा लागेल, मुळी कशी चालू करावी लागेल, ह्या सगळ्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. परिस्थिती अशी आहे, कोणत्याही परिस्थितीत मशागत टाळा, कारण पुन्हा आपल्याला ट्रॅक्टर घालायचा आहे, त्यामुळे मशागत अजिबात करू नका. बोध आहे त्याच्यावर थोडंसं उभाऱ्याचं पाणी द्या, थोडंसंच द्या, खतापुरतं द्या. त्यात झाडाला मुळी सुटायला लागली असली तर सुटू द्या, त्याचा फारसा मोठा परिणाम अजिबात होत नाही आहे. खालची मुळी बंद झाल्यामुळं वर मुळी निघते, वरची मुळी आपोआप नष्ट होते. नष्ट होते म्हणजे जिथं मुळी सुटली होती ती जागासुद्धा आपल्याला पुन्हा दिसत नाही आहे, त्यामुळं हा सुद्धा आपल्याला त्यासाठी वेगळं काम करावं लागेल अशातला भाग नाही आहे. <coughs> इथं थोडंसं पाणी द्या आणि एकरी 2 kilo humic acid, green humic घ्या, 6BA 5 gram घ्या, दूध 2 लिटर घ्या आणि त्यात प्लॅनोफिक्सच 100 लिटर पाण्याला 50 ml Planofix घ्या किंवा एकरी 50 ml Planofix घ्या. ते 200 लिटर परत पाण्यात टाका, चांगलं ढवळा, गूळ 1 किलो टाका, चांगलं ढवळा, थोडं थांबू द्या 1-2 दिवस आणि ते ड्रीपमधनं सोडून द्या. तुम्हाला पांढरी मुळी आणि वापसा कंडिशन अत्यंत चांगली आलेली दिसेल. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात काम करण्याचा आपण प्रयत्न करतोय, परंतु यंदा कंडिशन तशी नाही आहे, त्यामुळे आपला थोडासा सॉइल ड्रेचिंग आणि फवारण्या थोड्याशा वाढतील, परंतु त्याला इलाज नाही आहे. अशा पद्धतीनं मशागत न करता थोडंसं उभाऱ्याचं पाणी देऊन आणि ह्युमिक ॲसिड देऊन थोडीशी सॉईल कंडिशन चांगली ठेवण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवडला तर नक्की लाईक करा आणि माझी विनंती आहे जास्तीत जास्त बागायतदारांना शेअर करा. धन्यवाद.